मी अरविंद कोंडबाराव पाटील, प्रभाग क्रमांक 10मधून आपल्या सेवेमध्ये निवडणूक लढवत आहे. मी माजी नगरसेवक 5 वर्ष 11 ते 16मध्ये भरपूर सर्वांचे काम केलेले आहे. गावामध्ये जी पाईपलाईन, आता आपण जे पाणी पितो, ती पाईपलाईन आमच्या काळामध्ये झालेली आहे. पाईपलाईन करण्यासाठी माझ्यावर आणि इतर 14 जणांवर भरपूर गुन्हे दाखल झाले होते. ते आम्ही पाईपलाईन करून दाखवली, 20 वर्षाची समस्या मिटवली. त्यानंतर विसर्जन विहिरीचा प्रश्न होता. विसर्जन विहीर मुरलीधर मंदिरापाशी आम्ही करूनच दाखवली. त्यानंतर तिथं सभागृहाचं काम होतं, ते बी आम्ही करूनच दाखवलं. व गावामध्ये जे काही जे प्रलंबित विषय होते, घनकचरा रस्ता, हे आमच्या काळामध्ये झालेला आहे. व गावाची स्वच्छता, नाल्या काढणे, मी स्वतः टँकर देऊन पाटील गल्लीची पाण्याची समस्या बऱ्याच वेळेस तुम्ही विचारू शकता की आम्ही सॉल्व केलेली आहे. यामुळे असा उमेदवार द्या की तुम्ही रात्री बेरात्री 24 तास तुमच्या सेवेमध्ये तो उमेदवार असला पाहिजे व तो उमेदवार स्वच्छ प्रतिमेचा असला पाहिजे, त्याला सर्व गुण संपन्न असले पाहिजे. अशा उमेदवाराची निवड म्हणजे मला मतदान करून सर्व मायबाप जनतेनं माझ्याकडं लक्ष द्यावं हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चुकलं.